Hello friends, M P S C RURAL idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज एक नवीन बातमी घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. तर चला सुरू करूया व्हिडिओला. सध्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या संदर्भात प्रमुख मागणी करण्यात येत आहे. याकरिता कर्मचारी संघटनांकडून बऱ्याचदा आंदोलने देखील झाली. जुन्या पेन्शन योजनेच्या बदल्यात नवी पेन्शन योजना लागू केली गेल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. या या कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीवेतनात वीस ते शंभर टक्क्यापर्यंत वाढ. याबाबत सविस्तर वृत्त असे की, राज्य शासकीय निमशासकीय सेवेतून निवृत्त झालेल्या व ज्या कर्मचाऱ्यांनी वयाची ऐंशी वर्ष पूर्ण केलेली आहेत व या कर्मचाऱ्यांचे वय ऐंशीपेक्षा जास्त आहे असे अधिकारी व कर्मचाऱ्यांना वीस ते शंभर टक्क्यापर्यंत निवृत्ती वेतनामध्ये वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. व महत्त्वाचे म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून हा निर्णय लागू करण्यात आला असून राज्यात असलेला जवळपास पंच्याहत्तर हजार निवृत्तीवेतनधारकांना याचा लाभ मिळणार आहे. कोणत्या कर्मचाऱ्यांना हा निर्णय लागू राहील? राज्य शासकीय तसेच जिल्हा परिषद, पंचायत समिती, मान्यता व अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेली महाविद्यालये, कृषी विद्यापीठे यामधून निवृत्त झालेल्या ऐंशी वर्ष व त्यापुढील वय असलेल्या निवृत्ती वेतनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना हा निर्णय लागू करण्यात आला आहे. तर हा निर्णय कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे तर आपण हे सांगितलेलं आहे. कशा पद्धतीचे आहे पेन्शनचे हे वाढीव स्वरूप? तर एक ऐंशी ते पंच्याऐंशी वर्ष वयातील कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ. दोन, पंच्याऐंशी ते नव्वद वय असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मूळ पेन्शनमध्ये तीस टक्के वाढ. तीन, नव्वद ते पंच्याण्णव वय असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मूळ निवृत्तीवेतनात चाळीस टक्के वाढ. चार, पंच्याण्णव ते शंभर वय असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मूळ निवृत्तीवेतनात पन्नास टक्के वाढ. वय वर्ष शंभरपेक्षा जास्त वय असलेल्या कर्मचाऱ्यांच्या मूळ निवृत्तीवेतनात तब्बल शंभर टक्के वाढ करण्यात आली आहे. नमस्कार.